सुविधाच्या समोर पण ही अशी लाइटिंग केलेली आहे. त्यातनं आपल्याला हे मंदिर प्रभू श्री रामचंद्र आणि हनुमान दिसत आहेत. प्रेक्षक बघायला आलेले आहेत. उद्यान गणेश मंदिराच्या मागच्या बाजूला हे पणत्यांनी असं हे सुशोभीकरण केलेलं आहे.
मित्रांनो नमस्कार, pramod tondwalkar या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या बागू मागे बघू शकता, आता ही जबरदस्त अशी सुंदर अशी रोषणाई आहे, ही लाइटिंग केलेली आहे. मी आलो आहे शिवाजी पार्कला. इथे मुंबईमध्ये इथे शिवाजी पार्कला लाइटिंग केलेली आहे. चला तर आपण बघूया.
दादर पश्चिममध्ये सुविधाच्या समोर पण ही अशी लाइटिंग केलेली आहे. हा बघा, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि इथे पण ह्या पणत्या अशा लावलेल्या आहेत. इथे समोर आपल्याला मंदिर, त्यानंतर मग प्रभू श्री रामचंद्र आणि हनुमान दिसत आहेत. सुंदर असं अशी ही लाइटिंग केलेली आहे. त्यातनं आपल्याला हे मंदिर प्रभू श्री रामचंद्र आणि हनुमान दिसत आहेत. इथे तुम्ही बघू शकता किती भव्य प्रमाणामध्ये इथे बघ प्रेक्षक बघायला आलेले आहेत. आता आपण उद्यान गणेश मंदिराजवळ चाललो आहोत. हे समोर उद्यान गणेश मंदिर आहे. उद्यान गणेश मंदिराच्या मागच्या बाजूला हे पणत्यांनी असं हे सुशोभीकरण केलेलं आहे.
मित्रांनो, हे शिवाजी पार्कमधल्या श्री उद्यान गणेश मंदिराच्या समोर सुद्धा ही अशी जय श्री राम अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, हे जय श्री राम असं लिहिलेलं आहे. इथे लहान मुलांची एक सुंदर अशी वेशभूषा केलेली आहे. तर मित्रांनो, शिवाजी पार्क मध्ये आणि उद्यान गणेश मंदिराच्या परिसरातली रांगोळी आणि जे काय सु सुंदर अशी रोषणाई केली त्याचा हा मी तुम्हाला ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.